हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मी तर खूप मजेत आहे. I hope तुम्ही पण खूप मजेत आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की या व्हिडिओमध्ये माझे दोन सिजर झाले, एक कुटुंब नियोजनचं ऑपरेशन झालं, ते पण खूप कमी वेळात. तुम्ही विचार नाही करू शकत एवढ्या कमी वेळात माझं सिजर आणि कुटुंब नियोजनचं ऑपरेशन झालं. टोटली सोळा महिन्यात हे दोन्ही पण प्रोसिजर झाल्या माझ्यावाल्या. दोन बाळ आहे मला, एक आता सोळा महिन्याची मुलगी होती जेव्हा माझं दुसरं सिजर झालं तेव्हा, आणि आता माझा मुलगा मुलाला चार महिने पूर्ण झाले, पाचवा महिना लागला. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असंच की ज्या महिला आता दुसरं प्रेग्नन्सी राहते आणि पहिलं त्यांना सिजर असते तर त्यांना खूपच असं विचार असतात त्यांच्या मनात की दुसरं बाळ कसं होईल, काय होईल, आणि लवकरच बाळ ठेवलं वर डॉक्टर सांगतात तीन वर्ष सिजर झाल्याच्या नंतर सिजर झाल्याच्यानंतर तीन वर्ष बाळ ठेवायचं नाही. तर याच्यामध्ये मी सग तुम्हाला या सगळ्या प्रश्नाचे उत्तर सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत याच्यासाठी पहा म्हणते की तुम्हाला तुमच्या खरंच काही प्रश्नाचे उत्तर याच्यातून मिळून जातील, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी सांगत आहे. मी लवकर बाळ का ठेवलं? मला लवकर बाळ ठेवण्याचं कारण असं झालं की पहिलं बाळ माझं बारा महिन्याचं होतं आणि लगेच ओल्यावर ओलं माझं बाळ राहिलं. तर मग मला माहीतच नाही पडलं. मला पाच महिने पूर्ण झाले होते तेव्हा माहीत पडलं की मला बाळ राहिलं. माझे पिरियड आले होते आणि नंतर दोन दोन महिन्यांनी पी सी ओ डी असल्यामुळे माझे पिरियड आले नाही. मी एकदा किटनी चेक केलं होतं पण माझं निगेटिव्ह होतं. तर मग मला असं वाटलं की माझी किट निगेटिव्ह आहे तर मी निष्काळजी राहिली होती. तर नंतर मग मी दोन महिन्यांनी सोनोग्राफी केली. पहिले दो अडीच महिन्यांनी मी किटमध्ये टेस्ट केली होती तर ती किट निगेटिव्ह होती आणि परत दोन महिन्यांनी सोनोग्राफी केली तर तेव्हा मला माहीत पडलं होतं की मला पाच महिने पूर्ण झाले आणि मला बाळ आहे बा म्हणून. तर मग पाच महिन्याचं बाळ मी काही अबोर्शन केलं नाही आणि माझ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला एक वर्ष झालं म्हणे सिजरला आणि बाळ स्ट्रॉंग आहे म्हणे, तुमचे टाके पण पूर्ण व्यवस्थित आहे, तर तुम्ही हे बाळ कंटिन्यू करू शकता. म्हणून मी हे बाळ कंटिन्यू केलं आणि बाळाला जन्म दिला. तसेही पाच महिने पूर्ण झाल्याच्यानंतर माझ्याकडे अबोर्शनचा चान्स उरलाच नव्हता, म्हणून मला हे बाळ कंटिन्यू करायचंच करावंच लागलं. आणि माझ्या डॉक्टरांनी योग्य सल्ला दिला होता, बालरोगतज्ञांनी पण मला योग्य सल्ला दिला होता, माझ्या ज्या छोट्या बाळाच्या मुलीचे डॉक्टर आहे त्यांनी पण योग्य सल्ला दिला होता मला. आणि ज्यांना माझं पहिलं सिजर केलं होतं त्या सरांनी पण मला व्यवस्थित सांगितलं होतं की तुमचं बाळ पहिलं बाळ स्ट्रॉंग आहे म्हणे, तुम्ही त्याला हेल्दी जेवण देत आहात, आहार आहे म्हणे योग्य कंटिन्यू सुरू, तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही म्हणे, आणि तुमच्यातही काही शुगर बी पी वगैरे नाही आहे तर तुम्हाला पण काही प्रॉब्लेम नाही, तर तुम्ही हे बाळ कंटिन्यू करू शकता. माझ्या दोन्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच मी हे प्रेग्नन्सी कंटिन्यू केली आणि कंटिन्यू केल्याच्यानंतर मला एक स्ट्रॉंग बाळ जन्माला आलं. आणि बाळ ठेवण्याचं कारण असं होतं की जर मी पाच महिन्याचं अबोर्शन केलं असतं तर त्यात तिकडूनही मी बोलणे खाल्ले असते की लवकर राहिलंच राहिलं आणि पाच महिन्याचं ऑपरेशन करते. आणि एक आई असल्यामुळे मी मला वाटलं नाही की मी पाच महिन्याचं ऑपरेशन करावं, मला असं वाटलं याला कंटिन्यूच ठेवावं, कारण आई त्यालाच म्हणलं जाते की ते बाळाचा जीव आणि पहिल्या बाळाच्या नंतर दुसरं बाळ लगेच राहिलं. पहिल्या बाळ राहण्यासाठी मला इतक्या अडचणी फेस कराव्या लागल्या आणि दुसऱ्या बाळाच्या वेळेस मला कुठल्याच अडचणी फेस कराव्या नाही लागल्या. तर मला एकतर्फी आनंद पण झाला होता खूप सारा. आणि दुसरीकडून मला सगळ्यांचे टोमणे पण खात होते मी. शेजार पाजारचे, नातेवाईकाचे सगळे म्हणत होते, समजत नाही का, शिकली सवरली आहे, मॅड आहे का, आजकाल किती सुविधा आहे, तू भरपूर काही करू शकली असती, तुला एवढं कसं कळलं नाही. पण खरंच सांगते ना, जी घटना घडायची आहे ती घटना घडूनच जाते आणि आपल्याला कळतच नाही. आणि आपण फर्स्ट प्राधान्य आपल्या लेकरांना देतो, बाळांना देतो, तर आपण त्यांच्याचकडे आपलं जीवन इर्दगिर्द राहते, म्हणून आपण दुसऱ्याकडे लक्ष देत नाही. पण असं असं माझ्यासोबतच झालं. जेव्हा माझ्या गर्भामध्ये बाळ होतं तर मला माहीतच नाही पडले की माझ्या गर्भामध्ये बाळाची वाढ होत आहे. मी माझ्या मोठ्या मुलीकडेच लक्ष देत होतीच देत होती तिचंच जेवण वगैरे, तिचं व्यवस्थित आहार, सहा महिन्यापासून तिचं अन्नप्राशन केलं होतं तेव्हापासून तिला योग्य आहार, तिचं वजन सगळं सगळं मी तिच्याचकडे लक्ष देत होती. म्हणून मला दुसऱ्या बाळाकडे लक्ष देण्याचं इतके घरचे जे बोलणे खाऊनसुद्धा मी दुसरी प्रेग्नन्सी कंटिन्यू केली आणि आज मला पहिली मुलगी आणि दुसरा मुलगा आहे. तुम्ही बघू शकता की माझे दोन्ही बाळ खूप स्ट्रॉंग आहे. माझी पहिली मुलगी आता तिला एकोणवीस किंवा विसावा महिना सुरू आहे आणि माझ्या दुसऱ्या बाळाला चौथा महिना पूर्ण होऊन पाचवा महिना सुरू आहे. आणि दोन्ही बाळ इतके छान आहे की खूप खूप गुटगुटीत आणि खूप छान आहे. आणि माझी पण तब्येत बघू शकता खूप छान आहे. माझे दोन सिजर आणि एक ऑप ऑपरेशन झालं कुटुंब नियोजनचं. आणि कुटुंब नियोजनचं ऑपरेशन मी दुसऱ्या सीझरमध्येच करून टाकलं पटकन. डॉक्टर नाही म्हणाले होते की छोटं बाळ आहे तुझं, दीड वर्षाचंच आहे, नाही करून देत. पण कसं दोन दोन तीन तीन सर्जरी आपल्याला परवडत नाही, म्हणून त्या सर्जरीमध्ये मी माझं कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करून टाकलं की नको बा पुन्हा कशाला. आणि जस आणि कसं आहे माहिती ना, देव ज्याला तारी त्याला कोण मारी. माझ्या दुसऱ्या बाळाला देवानेच मला दिलं होतं तर त्याला काहीच होणार नव्हतं आणि दुसरं पहिल्या बाळाला पण काहीच होणार नाही, कारण त्याने दिले आहे तर त्याला माहीतच आहे त्याचे लेकरं कसे ठेवायचे आहे. आणि ज्याला कोणाला पण आता लगेच दुसरं बाळ राहिलं असेल आणि पहिलं सिजर झालं असेल आणि दोन वर्षात बाळ राहिलं असेल तर ते कंटिन्यू करायचं आहे किंवा नाही करायचं आहे, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे की खरंच तुम्ही कंटिन्यू करू शकता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल, तुमच्या बाळाला काही प्रॉब्लेम नसेल, म्हणजे आतमधल्या गर्भाच्या बाळाला काही प्रॉब्लेम नसेल आणि तुमच्या पहिल्या बाळाला पण काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही हे प्रेग्नन्सी कंटिन्यू करू शकता तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार. माझ्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तर तर मी हे सर्जरी कंटिन्यू केली आणि मला दुसरा मुलगा झाला. तर तुम्ही पण करू शकता. शक्यतो तर काही प्रॉब्लेम राहतच नाही. आणि आपल्याला असं वाटते की आपण लगेच पहिलं सिजर झालं आणि दुसरा सिजर पण होत आहे, एवढ्या लवकर बाळ ठेवणे योग्य आहे का? पण जर तुम्हाला माहीतच पडलं नसेल तुम्ही प्रेग्नेंट आहात आणि बाळाला तीन चार महिने झाले असेल तर ऑपरेशनचा रिस्क घेऊ नका, कारण ऑपरेशनमध्ये पण मन म्हणजे पण एक प्रकारची डिलिव्हरीच आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही बाळच होऊ द्या आणि बाळ पण सुखरूप होते आणि तुम्ही पण सुखरूप राहता. तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा, वरच्यावर विश्वास ठेवा.
आणि जर सिजर झालं असेल, पहिलं लवकर पहिलं सिजर झालं असेल आणि दुसरं पण सिजरच होते, हे कंपल्सरीच आहे, दुसरं पण सिजर होते, ते पण खूप कमी वेळात जर राहिलं असेल बाळ, म्हणजे त्या दोन्ही बाळामध्ये जर जास्त अंतर नसेल, दोन वर्षाचंच अंतर असेल किंवा दीड वर्षाचंच अंतर असेल तर दुसऱ्या बाळाचं पण सिजर केला जाते. आणि पूर्ण पूर्ण आठवडे नाही घेतल्या जात, जसं सदतीस आठवडे नाही घेतल्या जात, नऊ महिने पूर्ण होऊ देतात. नवव्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुमचं सिजर केलं जाते. कारण जर तुमच्या सिज तुमच्या नॉर्मल डिलिव्हरीची वाट बघितली तर तुमचे जे टाके आहे ते उलण्याचे चान्सेस असतात, खालून पोट तडकण्याचे चान्सेस असतात, दुसरे पण काही प्रॉब्लेम असू शकतात की डॉक्टर कंटिन्यू नाही सांगत तुम्हाला, फक्त छत्तीस आठवड्याच्या आत किंवा छत्तीस आठवडे पूर्ण झाल्याबरोबरच तुमची डिलिव्हरी करून डिलिव्हरी करतात, सिजर करतात, नॉर्मल डिलिव्हरीची वाट बघत नाही. कदाचित कोणाकोणाची होत पण असं नॉर्मल डिलिव्हरी, असं नाही की होत नाही, कारण कारण ती नैसर्गिक क्रिया आहे, कोणाकोणाची लवकर होते तर कोणाकोणाची उशिरा होते, पण छत्तीस आठवड्याच्या आत सिजर केल्या जाते. छत्तीस आठवडे झाल्यावर तुमचं सिजर केलं जाते किंवा छत्तीस आठवड्याच्या आत सिजर केल्या जाते. आणि दुसरं सिजर पण पहिलं सिजर जिथून झालं तिथूनच पहिलं सिजर पण केलं जाते. आणि अनेस्थेशिया पण जिथून तुम्हाला पहिले अनेस्थेशिया दिलं तिथूनच अनेस्थेशिया देते, ना की तुमच्या दुसऱ्या जागेवरून तुमचं प सिजर केलं जाते. जिथं पहिलं तुम्हाला काप पडली होती त्याच ठिकाणाहून दुसरं सिजर पण केलं जाते आणि तिथूनच होते. आणि दुसऱ्या सिजरमध्ये थोडासा त्रास होतो, कारण आपलं पहिलं सिजर जास्त दिवसाचा गॅप नसतो आणि दुसऱ्या सिजरला पण जास्त दिवसाचा गॅप नसतो, म्हणून थोडंसं पोटामध्ये दुखतात. अनेस्थेशिया पण थोडा कमीच लागतो, असं नाही की लागत नाही, लागल्या जाते अनेस्थेशिया, पण मला जास्त अनेस्थेशिया लागला नाही, म्हणून मी माझा स्वतःचा अनुभव सांगत आहे की फार कमी अनेस्थेशिया लागतो आणि आपल्याला जाणवते की आपल्याला दुसरं म्हणजे सिजर होत आहे बा म्हणून. आणि बाकीचं सगळं व्यवस्थितच राहते, काही प्रॉब्लेम राहत नाही, पण थोडं दुख थोडं त्रास होतो. आणि जर तुम्हाला सोबतच कुटुंब नियोजन ऑपरेशन करायचं असेल तर मग थोडा अजून त्रास होतो, असं नाही की त्रास होत नाही, त्रास होतो थोडाफार. आणि तुम्हाला सोबतच कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करायचं असेल या दुसऱ्या सिजरमध्ये तर तुम्ही सोबतच कुटुंब नियोजनचं ऑपरेशन पण करू शकता. दुसऱ्या सिजरमध्ये काही प्रॉब्लेम होत नाही, पण थोडासा पोटाचा त्रास होतो. ज जसं मी आताच तुम्हाला सांगितलं की थोडाफार पोट दुखते, कारण जेव्हापासून सिजर सुरू झालं राहते, आता सिजरचे स्टेप खतम होत राहते की तेव्हापासूनच तुमचं पोट दुखते आणि या पोटाचा त्रास कंटिन्यू तुम्हाला एक किंवा दोन दिवस होऊ शकते, ते पण तुम्हाला सहन करावं लागते. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये असं वाटतच असेल की मी काही चांगली माहिती सांगितली किंवा खराब माहिती सांगितली तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी माझ्या स्वतःचा अनुभव पुन्हा सांगेन. तसा मला वेळ मिळत नाही व्हिडिओ बनवायला, पण मी आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. चला म्हटलं हा व्हिडिओ बनवून टाकावं, नंतर जास्त दिवस झाले की व्हिडिओ बनवून टाकण्यातही काही उपयोग नाही, कारण तुम्ही पण या व्हिडिओला मग लाईक करत नाही, शेअर करत नाही. तर प्लीज माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला असं वाटत असेल माझ्या व्हिडिओमध्ये काही उपयुक्त माहिती भेटली तर मला कमेंट करून सांगा, मी तुमच्या कमेंटचे नक्कीच उत्तर देईन. आणि तुमचा लाईक मला एवढं काही श्रीमंत करत नाही, पण मला बरं वाटेल.
तुम्हाला वाटत असेल की मी या व्हिडिओमध्ये एकदम अशी थकल्यासारखी बोलत आहे किंवा मला, मी खरंच सांगते, मला दोन बाळ ॲट अ टाईम सांभाळावं लागते आणि हे दोन बाळ सांभाळता सांभाळता इतकं थकून जाते माणूस की काही करायची इच्छा राहत नाही. पण मी हे स्पेशली व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवत आहे की ज्या खरंच बाया आहे, म्हणजे माझ्या बहिणी आहे, ज्यांना खरंच आत्ता पहिले सिजर झालं आणि लगेच दुसरं बाळ राहिलं आणि त्यांना ते बाळ कंटिन्यू करायचं आहे, मी त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. त्याचा माझा एवढा काही इच्छा नाही आहे व्हिडिओ बनवण्याची, मला खूप थकल्यासारखं वाटते कारण दोन्ही बाळ सांभाळता सांभाळता नाकी नऊ येतात. कारण ज्या आपण मम्मीच आहे आता बाळ सांभाळायला लागल्या त्यांना माहीत आहे बाळ सांभाळणं किती कठीण आहे. आणि प्लस आपल्या घरात जर कोणी मोठं माणूस नसेल ना बाळ सांभाळायला, एकट्या बाईला जर सांभाळ सांभाळावं लागत असेल तर खरंच खूप कठीणचे दिवस आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही हे चॅलेंज ॲक्सेप्ट करू शकता तरच तुम्ही हे चॅलेंज ॲक्सेप्ट करा, नाहीतर स्वतःचे खूप हाल होतात. माझे आता थोडे हाल होत आहे कारण दोन्ही बाळाला सांभाळावं लागत आहे. पण मी एक आनंदी आहे की मी या याच्यामध्ये निघून झाली, माझ्या दोन्ही बाळाची वाढ सोबत सोबत होणार आहे. पोटात मुलगा आहे की मुलगी आहे कसं ओळखायचं? जे पहिल्यांदा प्रेग्नेंट राहते तिला तर समजत नाही पोटात मुलगी आहे किंवा मुलगा आहे, पण जी दुसऱ्यांदा प्रेग्नेंट असते तर तिला समजतेच पहिल्या चिन्ह लक्षणावरून बाळाच्या की पोटात मुलगा आहे की मुलगी आहे. कारण पहिल्या पहिल्या बाळाच्या वेळेस आपले लक्षणे थोडे वेगळेच असतात आणि दुसऱ्या बाळाच्या वेळेस लक्षणे वेगळेच असतात. आणि जर मुलीचं पोटाचा जर विचार केला तर मुलीचं पोट असं लंबुळक्या आकाराचा असतो आणि मुलाचा जर पोटाचा आकार जर बघितला तर मुलाचं पोट हे गोल असे टरबुजासारखं बांधल्यासारखं असं वाटते आणि बेंबीच्या खालीच राहते. आणि मुलीचं जर पोट म्हटलं तर आपला हा छातीचा भाग असतो ना, इथून आपलं पोट राहते, असं लंब असं पोट राहते. आणि जर मुलाचं पोट म्हटलं तर खाली घसरल्यास घसरून राहते पोट, खालच्या साईडला राहते, वरच्या साईडला पोट नाही राहत. मुलीचं वरच्या साईडला पोट राहते आणि मुलाचं खालच्या साईडला पोट राहते. त्याच्यामुळेच ओळखता येते की आपल्या पोटात मुलगा आहे किंवा मुलगी आहे. तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट हा नियम तुमच्यावर आजमावून पहा, तुम्हाला नक्की कळेल की तुमच्या पोटात मुलगा आहे की मुलगी आहे. तर मला तर माझ्यावरून कळलं होतं की माझ्या पोटात मुलगा आहे की मुलगी आहे. तुम्ही पण ट्राय करून बघू शकता. आणि हो, मला काही जास्त व्हिडिओ बनवता येत नाही, कसं बनवायचं आहे किंवा काय बनवायचं आहे, तर मी सहजच व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला खरंच माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळे खरंच मला थोडंसं बरं वाटेल की माझ्या व्हिडिओमध्ये खरंच काहीतरी महत्त्वाची माहिती होती आणि माझ्यासोबत सगळं काही चांगल्याच गोष्टी घडल्या तर तुमच्यासोबत पण सगळं चांगल्याच गोष्टी घडेल असं नाही की नाही घडणार बा म्हणून. कारण विश्वास ठेवा स्वतःवर आणि वरच्यावर. ज्यांनी बाळ दिलं तर तो तर ते बाळालाही तारणार आहे, तुम्हालाही तारणार आहे. तुम्ही असं विचार कर असे निगेटिव्ह विचार आणूच नका मनात की माझं दुसरं पहिलं सिजर झालं आणि दुसरं पण लवकरच बाळ राहिलं आणि दुसरं पण सिजरच होणार आहे. कदाचित तुमचं नॉर्मल पण होऊ शकते आणि सगळं काही व्यवस्थित पण होऊ शकते. म्हणून तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि जर तुम्हाला दुसरी प्रेग्नन्सी राहिली असेल तर कंटिन्यू करा, कारण ऑपरेशन करून काही उपयोग नाही आहे त्या बाळाला मारून. पण दुसरं बाळ जर ठेवलं तर तुमचा पण तुम्हाला पण बरं वाटेल आणि दोन्ही बाळात बाळात बाळ वाढ होऊन जाईल तुमचेवाले आणि ते पण चांगलं होईल.
आणि दुसरा सीझर करत असताना ऑपरेशन करायचं असेल तुम्हाला जर याच्यामध्ये काय काय त्रास होते तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला याच्यावर उत्तर देईल. आणि मी याच्यावर दुसरा व्हिडिओ पण बनवणारच आहे की किती त्रास होतो, किती दिवस त्रास होतो, कसा त्रास होतो हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि असं नाही की त्रासच होते, पण होतेच त्रास, कारण दुसरा सीझर लवकर झालं असते ना त्याच्यामुळेच त्रास होतो. आणि आपले टाके किती दिवसात सोकल्या जातात दुसऱ्या सीझरला आणि किती दिवसात आपलं बाळ व्यवस्थित होते किंवा आपल्याला किती दिवस त्रास होते दुसऱ्या सीझरच्या नंतर, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटला तर मी दुसरा व्हिडिओ बनवणारच आहे की आपल्याला किती दिवस दुसऱ्या वेळेस त्रास होतो किंवा नाही होत, आणि पाठीचा त्रास पण होतो किंवा नाही होत, कारण पहिल्या सीझरमध्ये पाठीचा आणि कमरेचा त्रास होतो, बऱ्याच जणांना होतो आणि दुसऱ्या सीझरमध्ये पण होतोच, असं नाही की नाही होत. पण मी तुम्हाला दुसऱ्या सीझरमध्ये सांगणारच आहे की त्रास किती झाला, किती दिवस होणार आहे, काय होणार आहे ते. नमस्कार.